नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता जीजीला रंगेहात पकडून आर्या आता अपर्णा मॅडमला मी कसं सही सलामत सोडवलं आणि माझ्या घरी कशी घेऊन आली हे सगळं सांगत असते. आणि आता समोर अर्जुन आणि दीपा उभे असतात. जीजी आता ते आर्याचे सगळे बोलणे ऐकत असतो. आर्या म्हणते की त्यांनी लगेचच मला अर्जुनला भेटायची इच्छा व्यक्त केली, पण मी त्यांची तब्येत बघून त्यांना आता आरामाची गरज आहे असे सांगितलं आणि त्यानंतर मी अपर्णा मॅडमला गोळ्या दिल्या आणि आराम करावयास सांगितलं असे आर्या आता सगळ्यांना सांगत असते. आर्या म्हणते की हे सगळं मला माहीत होतं, कारण अर्जुनने दीपाला घरी आणलं होतं, त्यामुळे मी अपर्णा मॅडमला काहीच सांगू शकत नव्हते आणि त्यांना घरीही नेऊ शकत नव्हते. पण आर्या म्हणते की अपर्णा मॅडमला हट्टच होता की काहीही करून त्यांना अर्जुनला भेटायचं आहे म्हणून. आणि त्यानंतर अपर्णा मॅडमला मी प्लान आराम करायचा सांगून चिंचुकेसोबत मी जबरदस्त प्लान केला असे आर्या सांगते. आणि आता अर्जुनच्या समोर आता सगळं काही सत्य आलेलं असतं. त्यानंतर आता रात्री आर्या आता अर्जुनला तिच्या घरी बोलावते आणि अर्जुन आता आर्याच्या घरी येताच आता अर्जुन म्हणतो की आर्या, मला एवढे उशिरा का बोलावलं? अगं आता वेळ किती झाली? आणि तेवढ्यात आता अर्जुन हा समोर बघतो तर समोर अपर्णा ही सोफ्यावरती झोपलेली असते. आणि ज्या क्षणी आता अर्जुन अपर्णाला बघतो त्या क्षणी आता मोठ्याने अप्पे अशी हाक मारून आता वाऱ्याच्या वेगाने अर्जुन हा अप्पीकडे धाव घेतो आणि प्रेमाने अप्पी उठताच अर्जुन आता अप्पीला मिठी मारतो. अर्जुनला एवढा आनंद झालेला असतो, एवढा आनंद झालेला असतो की अर्जुन आता अप्पीला मिठीतून सोडायला तयारच नसतो. अर्जुनच्या डोळ्यात आता आनंदाश्रू आलेले असतात. अप्पे कुठे होतीस तू, तू कशी वाचलीस आणि हे सगळं काय असे म्हणत आता अर्जुन हाय मोकलून अप्पीच्या मिठीत रडत असतो. अप्पी म्हणते की मी सगळं सांगते अर्जुन. आणि त्यानंतर आता अप्पी घडलेली सगळी हकीकत अर्जुनला सांगू लागते. अप्पी म्हणते की हे बघ अर्जुन, मी ज्यावेळेस गाडीतून येत होते आणि त्यावेळेस मी ती प्रकल्प पाहायला गेले असताना अचानक गाडीचे ब्रेक फेल झाले आणि गाडी आमची दरीमध्ये कोसळली. पण गाडी ही दरीमध्ये कोसळत असताना त्याच वेळेस मी गाडीतून उडी मारली. आणि त्यानंतर आता अप्पी म्हणते की खूप उंचावरून मी पडले अर्जुन, पण सुदैवाने माझ्या डोक्याला काही मार लागला नाही, बाकीकडे मला खूप मार लागला होता आणि खूप जखमाही झाल्या होत्या. आणि त्यानंतर आता अप्पी सांगू लागते की मला एक आजीबाई भेटल्या, त्या आजीबाईने मला बघता क्षणी त्या आजीबाईने मला तिच्या घरी घेऊन गेली. ती आजीबाईची एक झोपडी होती आणि त्या झोपडीमध्ये आजीबाईने माझ्यावरती उपचार केले. आणि त्यानंतर आता त्या आजीबाईच्या झोपडीत आपल्यावर कसे उपचार झाले आणि ज्यावेळेस चिंचुके आणि आपण त्या आजीबाईच्या घरासमोर आलो होतो त्यावेळेस त्या आजीबाईने आपल्याला कसे हाकलून दिले होते आणि आपण त्या आजीबाईच्या घरासमोरून कसे गेलो होतो हे आता अर्जुनला आठवते आणि ते ऐकताच आता अर्जुन हा डोक्याला हात लावतो, तोंडाला हात लावत आता अर्जुन म्हणतो की अरे आप्पे, माझ्याकडूनच चूक झाली. अगं त्या आजीपर्यंत, त्या आजीच्या घरापर्यंत मी तर पोचलो होतो. ते ऐकताच आता अपर्णा म्हणते, काय अर्जुन, तू त्या आजीच्या घरापर्यंत पोहोचला नसेल, पण एक माणूस त्या आजीच्या घरात पोहोचला होता. आणि त्यानंतर आता अपर्णा म्हणते, एक माणूस तिथे आला, त्या माणसाने आजीबाईला मारला आणि मला तो तेथून घेऊन गेला. अर्जुन म्हणतो, कोण होता तो? अप्पी म्हणते की तो जीजीचा माणूस होता, त्याने बहुतेक मला तिथे असल्याचे शोधलं, मला ओळखलं आणि घेऊन गेला. आणि त्यानंतर आता मी त्या माणसाच्या कचाट्यातून कसे तरी सुटले आणि जेव्हा मी बाहेर आले ना तेव्हा मला आर्या दिसली आणि आर्या मला मग इकडे घेऊन आली. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की हे बघ अप्पी, खूप मोठी घटना घडली. तर लगेचच अपर्णा म्हणते, काय झालं, तुम्ही एवढे गप्प का झाले? त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की विषारी पाण्यामुळे खूप लोकं दगावली अपर्णा, आणि हे सगळं त्या जीजीने कटकारस्थान केलं की तुझी बदनामी करण्याकरताना आप्पी त्याने हे सगळं कारस्थान केलं. आर्या म्हणते की म्हणजे तो राजकारणी जीजी तोच का? तर अर्जुन म्हणतो हो हो तोच. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो की मग आर्या त्या दीपाला खोट्या पेपर्सवर, त्या जीजीच्या पेपर्सवर सह्या करण्यासाठी, म्हणजे खोटी आप्पी हे सगळं सह्या करून तिने हे सगळं माझं काम व्यवस्थित करावं असे जीजीला वाटत होते आणि म्हणून त्या सगळ्या डॉक्युमेंट्सवर खोट्या आप्पीच्या सह्या घेतल्या. तर अपर्णा म्हणते की खोटी आप्पी, दीपा, हे सगळं काय चाललं आहे अर्जुन? तेव्हा आता अर्जुन सांगू लागतो की हे बघ अपर्णा, तू ज्यावेळेस गेले ना तेव्हापासून आपला अमोल व्यवस्थित धड जेवतही नव्हता. आणि अर्जुन म्हणतो की ज्या वेळेस मी तुझा शोध घेत होतो ना अपर्णा, त्यावेळेस शोध घेत असताना मला तुझ्यासारखी सेम टू सेम एक मुलगी दिसली आणि तिचं नाव दीपा. तेव्हा आता दीपा कशी वडापावचा गाडा चालवत होती आणि आपण दीपाला ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस दीपा म्हणजे तूच असे मला सुरुवातीला वाटलं, हे अर्जुन आता अपर्णाला सांगतो. आणि मग मी दीपाला आपल्या अमोलसाठी घरी घेऊन आलो, पण जीजीना तेही कटकारस्थान ओळखलं आणि जीजीने मग त्याच्या खोट्या कागदपत्रावरती सह्या करण्यासाठी दीपाचा वापर केला. आणि मग आमची ही सगळी चर्चा झाली आणि मग सगळी चर्चा झाल्यानंतर मग आम्ही ठरवलं की जीजीला काही जरी झालं तरी रंगे हात पकडायचं. आणि त्यानंतर आता अपर्णा म्हणते की दीपाच्या जागी मी येऊन याला रंगे हात पकडून मी याला जिवंत धरील असं ठरलं. जीजी आता ते सगळं ऐकत असतो. आणि त्यानंतर आता अर्जुन हा दीपाला घेऊन खऱ्या आप्पीसमोर घेऊन आलेला असतो आणि जेव्हा आता दीपा खऱ्या आप्पीला बघते तर आता दीपा अवाकच होते आणि डोक्याला हात लावत आता दीपा म्हणते की अरे साहेब, हे तर सेम माझ्यासारखे आहे, सेम टू सेम. तेवढ्यात आता हात जोडत अपर्णा आता दीपाला म्हणते की दीपा, तू आमच्यासाठी खूप काही केलंस आणि त्यासाठी खरंच खूप खूप तुझे आभार, असे म्हणत अपर्णा दीपाला हात जोडते. आणि त्याच वेळेस आता अर्जुन म्हणतो की दीपा, ही माझी बायको आहे अपर्णा, आहे की नाही दोघी सारख्याच? तर आता डोक्याला हात लावून दीपा म्हणते हो ना साहेब, खरंच सेम टू सेम आहे. आणि त्यानंतर आता दीपा म्हणते की अहो मॅडम, तरीसुद्धा साहेब मला म्हणतच होते माझी आप्पी अशी, माझी आप्पी तशी, आणि खरोखर ते म्हणत होते तशाच तुम्ही निघालात आणि सगळे लोक तुमचे कसे कौतुक करतात आणि तुम्हाला मानतात ना, हे आज मला कळालं. हा, आणि दीपा म्हणते की आजपर्यंत तुम्ही नव्हता तरीसुद्धा साहेबांनी कधी मला विश्वास नाही दाखवला आणि तुमच्यावरती साहेबांचा किती विश्वास आहे ना हे आज मला कळालं. काय बाई मॅडम तुम्ही आहात. तर आता आर्या डोक्याला हात लावते. ते ऐकून आता अर्जुन म्हणतो की हे बघ दीपा, तेवढा समजूतदार आहे बरं का आमच्यामध्ये, पण आज तुलासुद्धा एक समजूतदारपणा घ्यावा लागणार आहे. दीपा आता अर्जुनकडे बघते आणि म्हणते काय हो साहेब? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ, आज ना तू फाईल घेण्याऐवजी म्हणजे घेऊन जाण्याऐवजी अपर्णा ही फाईल घेऊन जाणार आहे. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की अजिबात जमायचं नाही अहो साहेब, तुम्ही तुमच्या मॅडमला तिकडे घेऊन जाणार, पण माझी चिल्ली पिल्ली तिकडे अटकलीत. आर्या म्हणते की आम्ही काय तिकडे पिकनिकला चाललो आहे का? दीपा म्हणते की ए तू बोलूच नको, तू गप्प बस. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की अगं दीपा काय करते, ती पोलीस आहे. तेवढ्यात आता भानावर येत दीपा म्हणते की अरे हो, तुमची सगळीच फॅमिली काय फौजदारीमध्येच आहे का? दीपा म्हणते ते काही नाही, माझी चिल्ली पिल्ली तिकडे अटकली तेव्हा मला जावं लागेल. तर अपर्णा म्हणते ठीक आहे दीपा, तू जा तिकडे. पण आता अपर्णा आता दीपाला व्यवस्थित इन्स्ट्रक्शन देते आणि अपर्णा म्हणते की तुझी चिल्ली पिल्ली त्या माणसांकडे अटकलेली आहे ते खरं आहे, पण ते माणूस म्हणजे ते गुंड ऐन वेळेस काय करतील हे आम्ही सांगू शकत नाही बरं का. आणि दीपा आता ते ऐकून घाबरते आणि म्हणते की हे बघा, तुमचं बोलणं ऐकून मी घाबरले बरं का, तरीसुद्धा मी जाणार म्हणजे जाणार तिकडे. तेव्हा आता अपर्णा म्हणते की हे सगळं ठीक आहे, पण दीपा बघ, मी बोलता क्षणी तू घाबरले ना, पण आम्ही घाबरत नसतो, आमचं त्यासाठी स्पेशल ट्रेनिंग झालेलं असतं. अर्जुन म्हणतो हे बघ दीपा, मी जर अप्पीला घेऊन गेलो तर मला पुढचं प्लॅनिंग देखील बनवायला एकदम सोपं जाईल. आणि त्यानंतर आता अर्जुन दीपाला प्रॉमिस करतो आणि म्हणतो की मी तुझ्या चिल्ली पिल्लींना एकदम सुखरूपपणे आणील, तू काही काळजीच करू नकोस दीपा. दीपा म्हणते की साहेब, चिल्ली पिल्लीमध्ये माझा खूप जीव आहे बरं का. दीपाकडे बघत अर्जुन म्हणतो की दीपा तू काही काळजीच करू नको, मी सगळ्यांना व्यवस्थित घेऊन येईल. तेव्हा आता आप्पी म्हणते की दीपा फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव, कायद्याला सुरुंग लावणाऱ्यांना मी भयानक शिक्षा करणार आहे आणि ती शिक्षा कशी करते ना हे तू बघतच राहा, फक्त तू आत्ता माझ्यावर विश्वास ठेव. आणि त्यानंतर आता आर्या म्हणते की अपर्णा मॅडम बघितलं का, हे आपण जे ठरवलं अगदी त्याच पद्धतीने घडत गेले. तर चिंचुके म्हणतो की खरंच अपर्णा मॅडम तुम्ही नव्हता तर आम्हाला खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, तुम्ही आली तर आता खूप भारी वाटतंय आणि दणक्यात बघा तुम्ही येता क्षणी कशी कारवाई केली. आणि तेवढ्यात आता अपर्णा म्हणते की अजून कारवाई झालीच नाही चिंचुके, याला अटक होणार, जेल होणार आणि नंतर मग कारवाई होणार. तेव्हा आता जीजी म्हणतो की किती पण तुम्ही उंटासारखे डोळे केले तरी जीजी हा कधीच तुमच्या हाती लागणार नसतो, फक्त एकदा मला सुटू द्या मग बघा. आणि बोट करत आता जीजी म्हणतो की एकदा का मी बाहेर पडलो की सगळ्यांची अवस्था एकदम वाईट करणार आहे. ते ऐकून राग येऊन आता अर्जुन जीजीचं कॉलर पकडत म्हणतो की हे बघ जीजू, फक्त माझ्या बायकोच्या वाटेला गेलास तर मी तुझी ही अवस्था केली, एकदा का जर तू जेलमध्ये गेला तर मग मी तुझी काय अवस्था करील हे तू बघतच राहा. आणि यदा कदाचित चुकूनही तू माझ्या हातातून निसटला ना तरीसुद्धा तू पुन्हा या वाटेला जाऊ नकोस आणि विचारही करू नकोस. आणि जरी देखील तू सुटला तरी तुझा शेवटचा अंत या अर्जुन कदम याच्या हातातून होईल असे मी तुला खात्री देतो. आणि त्यानंतर आता अर्जुनने आता जिजीची कॉलर पकडलेली असते आणि ते बघून आता अपर्णा म्हणते की अर्जुन सोड त्याला, अरे तो नाटक करतोय, सगळे काही माकड चाळे करतोय, तुला माहिती आहे का त्याला आता काहीच करता येणार नाही आणि त्याला काही जमणारही नाही, म्हणून ती ही अशी नाटकं करतोय. आणि लगेच आता जीजी म्हणतो की माझ्याच गोडाऊनमध्ये येऊन तुम्ही मलाच मारतायत आणि हा तुमचा इन्स्पेक्टर माझीच कॉलर पकडतोय, हा तुमचा कायदा सांगतोय का? अपर्णा म्हणते गिरीश गायकवाड काही जरी झालं ना तुला शिक्षा होणारच आणि ती शिक्षा ना तुला आम्ही देणार आणि त्यासाठी कोर्टामध्ये जे पुरावे लागतील ना ते सगळे पुरावे देखील आम्ही सादर करू. तर बोट करत आता जीजी हा अपर्णाकडे बघतो. मोठ्याने ओरडत आता गिरीश म्हणतो की मला गिरीश गायकवाड म्हणतायत, फक्त तुम्ही मला इथून सोडा आणि मला बाहेर जाऊ द्या, मग मी तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की चिंचुके साहेब, गिरीश गायकवाड साहेबांच्या विरोधात जे काही सगळे पुरावे आहेत ना ते सगळे पुरावे गोळा करून त्याची एक फाईल तयार करा आणि मग गिरीश गायकवाड या सगळ्या कचाट्यातून कसे सुटतात ते आपण बघूयात. आणि लगेच अपर्णा म्हणते की हा कोर्टामध्ये घडाघडा कसे पोपटासारखे सत्य बोलेल ना याची काळजी मी घेईलच, तुम्ही काही काळजी करू नका. आणि त्यानंतर आता आर्या ही जीजीच्या डोक्याला बंदूक लावून चिंचुकेसोबत जीजीला घेऊन जाते. आणि जीजी गेल्यानंतर इकडे दीपा ही भरल्या डोळ्यांनी अर्जुनकडे बघते तर अर्जुन दीपाकडे. आणि त्यानंतर आता प्रेमाने अपर्णा ही अर्जुनला मिठी मारते तर अर्जुन अपर्णाला सलाम करतो. त्यानंतर आता अर्जुन, आर्या, अपर्णा तिघेही आता ऑफिसमध्ये आलेले असतात आणि पोलीस स्टेशनमध्ये येताच आता अपर्णा म्हणते की अर्जुन, या लोकांना कसं समजावं आणि कसं यांना शिस्त लावावी आणि कशामुळे हे सुधारतील हेच काही कळत नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की ज्यांच्या मनाची मानसिकताच नाही त्यांची मानसिकता आपण कसे बदलणार आहोत. अपर्णा म्हणते की मग त्यांना शिक्षा देऊन उपयोग तरी काय. अपर्णा म्हणते की अर्जुन, मला याच गोष्टीचं वाईट वाटतं की किती जरी झालं तरी आपण गुन्हेगारी संपू शकलेलो नाही. अर्जुन म्हणतो की हे बघ अपर्णा, आपण फक्त आपलं काम करत राहायचं. एवढ्यात आता राजाला सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. तेव्हा आता अपर्णा म्हणते की हे बघ, हा राजा माणूस ना एवढं त्याच्या भावंडांना तो जीजी धमकावत होता, उपाशी ठेवत होता, तरीसुद्धा या माणसाला काहीच वाटत नाही. तर आता राजा म्हणतो की हे बघा मॅडम, मी हे जे काही केलं ते पैशासाठी केलं आहे. तर आता अपर्णा म्हणते की मग कष्ट कर, पैसा मिळव आणि कष्टातून पोटभर स्वाभिमानाने जग ना. अपर्णा म्हणते की कष्टातून पैसा जमा कर आणि तुझ्या भावंडांना चांगला आयुष्य देण्याचा प्रयत्न कर. अपर्णाचे ते सडेतोड बोलणे ऐकून आता राजाला चांगलीच चपराक बसलेली असते. हात जोडत आता राजा म्हणतो की मॅडम, मी पुन्हा असं करणार नाही, प्लीज प्लीज मला सोडा. आणि त्यानंतर आता राजा म्हणतो की पाहिजे तर मी माफीचा साक्षीदार होतो, जीजीच्या विरोधात मी साक्ष देतो, पण मला सोडा. अपर्णा म्हणते की हे बघ राजा, तू साक्ष दिलीस आणि नाही दिली तरी का मी त्या जीजीला काही सोडणार नाही, तू त्याची काळजीच करू नकोस आणि तशीही तुला साक्ष द्यावीच लागणार आहे. आणि तेवढ्यात आता राजा म्हणतो सोडा मला मॅडम. अपर्णा म्हणते की स्वार्थामध्ये अटकलेल्या मनगटात कष्टाने कमवण्याची ताकद कधीच संपलेली असते राजा, आणि जर स्वार्थाच्या बेड्या तुझ्या मनगटातून काढायच्या असेल तर तुला कायद्याच्या बेड्या ठोकावेच लागतील, असे आता अपर्णाने राजाला भयानक सल्ला दिलेला असतो. आणि त्यानंतर आता चिंचुकेला अर्जुन म्हणतो की घेऊन जा याला आणि टाका आतमध्ये. पटकन आता चिंचुके हे राजाला आतमध्ये घेऊन लॉकअपमध्ये बंद करतात. इकडे आता जीजी हा समोर आलेला असतो आणि जीजी पुन्हा आता अप्पीला आणि अर्जुनला दम देत म्हणतो की मागच्या वेळेस तुम्ही मला अटक केली होती त्यावेळेस काय झालं माहिती आहे ना तुम्हाला, 2च दिवसात सुटून मी बाहेर आलो. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो गिरीश गायकवाड त्याचं काय आहे ना, गुन्हेगारांना त्याची लायकी दाखवून आम्ही त्यांना त्यांची वागणूक दाखवतो आणि मग त्यांना तशी वागणूक देतो. आणि आता जीजीला राग येऊन जीजी हातवारे करत म्हणतो की तुला काय करायचे ते कर इन्स्पेक्टर. बोट करत आता जीजी म्हणतो की नाही, मी तुझी वर्दी उतरवली ना तर नावाचा गिरीश गायकवाड लावणार नाही. आणि त्यानंतर आता चिंचुके म्हणतो की साहेब तुम्ही जरा थांबा, मुद्दाम तो तुम्हाला राग आणून उचकवण्याचा प्रयत्न करतोय. शांत चित्ताने अर्जुन म्हणतो की गिरीश गायकवाड, तू माझी वर्दी उतरवशील की नाही ते मला नाही माहिती, पण मी तुझा माज ना नक्कीच उतरवील. आणि तेवढ्यात आता अपर्णा म्हणते की चिंचुके यांना आतमध्ये टाका, पुढे काय आहे तो कायदा बघून घेईल. तेवढ्यात आता जीजी म्हणतो की बोलल्या कलेक्टर मॅडम बोलल्या. आणि लगेच आता जीजी म्हणतो की हे बघा, या स्टेशनमध्ये जेवढे काही माणसं असेल ना त्यांनी आत्तापर्यंत जेवढा पैसा बघितला नसेल ना तेवढे पैसे मी यांना देतो, पण तुम्ही प्लीज मला सोडा. आणि लगेच आता अपर्णा म्हणते की जर नाही सोडलं तर जीजी म्हणतो मग परिणामांना ना सामोरं जायला तयार राहा. आणि आर्या म्हणते की परिणाम म्हणजे? तेवढ्यात आता अपर्णा म्हणते की अगं आर्या, तू ऐकलं नाही का या साहेबांच्या किती मोठमोठ्या ओळखी आहेत ते. आणि तेवढ्यात आता अपर्णा म्हणते की जीजी तू त्याची काही काळजीच करू नको, जेव्हा तुझ्या कर्माचे video लोक बघतील त्यावेळेस मग लोकच तुला त्याची शिक्षा देतील. अरे तुझ्या फायद्यासाठी, तुझ्या स्वार्थासाठी तू पाण्यामध्ये विष टाकून लोकांना कसा मारण्याचा प्रयत्न केला, हे video जेव्हा लोक बघतील तेव्हा तुझी काय अवस्था होईल याचा तू विचार कर. आणि ते ऐकताच आता जीजीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आणि तेवढ्यात आता जीजीला काय बोलावे आणि काय नाही ते कळत नसतं. आणि तेवढ्यात अर्जुन म्हणतो, उचरला का जीजी तुझा माज, उतरला का वर्दी उतरवण्याचा माज? चिंचुके म्हणतो की ए गावठी गुंड, अरे तुझ्या इज्जतीचा तर आता फालुदाच झाला, कशाला बोलला? जर बोलला नसता कमीत कमी शिक्षा झाली असती. आणि चल असे म्हणत आता चिंचुके जीजीला घेऊन निघून जातो. आणि त्यानंतर आता जीजीच्या सगळ्या गुंडांना पकडून जेलमध्ये टाकलेलं असतं. आणि ते सगळं करून झाल्यानंतर प्रेमाने अर्जुन हा अपर्णाकडे, तर अपर्णा ही अर्जुनकडे बघते. आणि त्यानंतर प्रेमाने अर्जुन हा अपर्णाला घरी घेऊन येतो. तर खऱ्या अपर्णाला बघताच मा अशी हाक मारत अमोल आता अपर्णाच्या मिठीत येतो. आणि त्यानंतर रात्री झोपताना आता अपर्णा ही आता अमोलला गोष्ट सांगू लागते. आणि त्यानंतर आता तिची घडलेली सगळी कहाणी गोष्टीच्या रूपात अप्पी आता अमोलला सांगते आणि म्हणते की एकदा सिंहाची आई जंगलात गेली होती आणि तिथे ती चुकली, तिचा अपघात झाला. आणि नंतर मग अमोल म्हणतो की मग ती कशी सुटली? तर अपर्णा म्हणते की हे बघ, जेव्हा सगळीकडे अंधार असतो तेव्हा त्या अंधारामध्ये एक असा प्रकाशाचा किरण असतोच आणि या जगात प्रेमापेक्षा कोणतीच शक्ती मोठी नाही आणि त्या शक्तीच्या ताकदीने प्रकाशाच्या त्या एका किरणातून बरोबर सुटण्याचा मार्ग निघतो, हे आता अपर्णाने अमोलला सांगितलेलं असतं. तर कशी वाटली शूरवीर अपर्णा ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अप्पी आमचे कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.